कल्याणमध्ये आता इलेक्ट्रॉनिक बाईक घेण्यासाठी सुवर्ण संधी. S N Motors Joy electric बाईकचे ऑथराइज्ड डीलर. पत्ता कल्याण मुरबाड रोड, सिंडिकेट, कल्याण वेस्ट. दिव्यातील बेकायदा इमारतींवर कारवाईचे आदेश, नागरिकांचा कारवाईला विरोध. ठाणे महानगरपालिका हद्दीत दिवा शहरात काही अनधिकृत इमारतींवर हायकोर्टाने कारवाईचे आदेश महानगरपालिकेला दिले होते. ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी कारवाईसाठी इमारतीच्या परिसरात पोहोचले. इमारतीतील रहिवाशी आक्रमक झाल्याचे यावेळी पाहायला मिळत आहे. रहिवासी रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहे. रहिवाशांनी प्रतिकात्मक फाशी फलक रस्त्यावर लावले आहे. प्रशासनाच्या या कारवाईचा नागरिकांनी विरोध केला आहे. आम्हाला बेघर करताय तर आम्हाला फाशी द्या, या स्वरूपाचे आंदोलन स्थानिक नागरिकांनी केले. महानगरपालिकेच्या या कारवाईला शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध करत निषेध नोंदवला आहे.
आज माझा पण मुलगा आजारी, बावीस वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या किडनॅप केले. काम करते तेव्हा खाते मुलाला घेऊन. आणि रोज रोज खाडे करून जमणार का? खाडे करून माझं जमणार नाही, मला त्याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं. अशा अचानक लाडक्या बहिणीचे पैसे देतात. लाडक्या बहिणीच्या खात्यावर आले. काही वाटत नाही का? आम्हाला घर पाहिजे ना राहायला. आज मुलांना घेऊन आम्ही कुठं राहणार आमच्या?
सरकार लोकांना घरं बांधून देतोय घरकुल म्हणून आणि असलेली घरं उद्ध्वस्त लोक करतो. आम्ही रस्त्यावर आलो, लाडक्या बहीण म्हणतोय, मग आम्हाला आज रस्त्यावर उतरवलंय, याला न्याय देणार कोणाकडे? आम्ही न्याय मागणार कोणाकडे? आज अठरा वर्षापूर्वी जुनी इमारत आहे, आज नवीन कंस्ट्रक्शन चालू आहे, तिथे लोकांचे का लक्ष लागत नाहीये? टीएमसी वाले तिथे कारवाईला का जात नाहीये? आज अठरा वर्षापूर्वी जुनी बिल्डिंग आहे, तिथेच का तुम्ही येत आहे आणि तोडक कारवाई लगेच लगेच करता? अरे आम्हाला वेळ द्या, आमची बाजू मांडण्याची आम्हाला संधी द्या. हायकोर्टाकडे आम्ही तीच विनंती करतोय, कोणीतरी आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट करा. आम्ही सामान्य माणूस जाणार कुठे? आम्ही पोटापाण्यासाठी मुंबईमध्ये आलो ना, तुम्ही बांधूच नका, सामान्य माणूस घरं घेणारच नाही. त्यामध्ये सगळे तुम्ही भ्रष्टाचारी खोर मोकळे झालात. भरडला कोण गेला? सामान्य माणूसच भरडला गेला यामध्ये. आम्हाला न्याय पाहिजे.
आणि मुलं आता शाळेत जाणारी
आमची लहान लहान मुलं, त्यांना घेऊन आम्ही जाणार कुठे? आम्हाला रोजच्या रोजचे रस्त्याने आम्ही मरून जाणार, घर आमच्या जागेवर राहणार, पण आम्ही लोक मरून जाणार टेन्शन नाही रोजच्या रोजच्या.
दिव्यातील जो इमारतींचा विषय आहे तो अतिशय गंभीर आहे. आपण नागरिकांना मोठ्या प्रमाणात यामुळे त्रास होतोय. अधिकारी आणि प्रशासन या जेव्हा अनधिकृत बांधकाम होत असतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करते, पण सर्वसामान्य माणूस जेव्हा घर घेतो आणि तो त्याच्यामध्ये फसतो, त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो.
कल्याण डोंबिवलीप्रमाणे दिव्यातही न्या- हायकोर्टाने आदेश दिले की काही ज्या अनधिकृत बिल्डिंग आहेत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. परंतु आमचं एक म्हणणं आहे की आज ह्या लोकांवरती कारवाई झाल्यानंतर ह्या ही लोकं रोडवरती येणार, हे राहणार कुठे? हे हेही कोर्टाला समजलं पाहिजे की ज्यांनी ह्या अनधिकृत बिल्डिंग बांधले त्या बिल्डरवरती कारवाई झाली पाहिजेत, ज्यांनी खोटे कागदपत्र बनवले त्यांच्यावरती प्रथम कारवाई झाली पाहिजे. आज ती लोकं रस्त्यावर येणार, आज त्यांनी प्रतिमात्मक अ, पुतळ्याचं तिथे फाशी देऊन असं आंदोलन केलेलं आहे. पण आज ते जरी आंदोलन प्रतिनिधी असलं तरी प्र प्रत्यक्षात ह्या लोकांना आत्मदहन केल्याशिवाय तिथे पर्याय राहणार नाही. तरी आमची विनंती आहे की महापालिकेने आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ या बिल्डरांवरती कारवाई करावी आणि या लोकांचं पुनर्वसन करावं, अशी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Diva.